मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, आता गव्हाला काय पाणी द्यायची गरज नाही आहे, है ना. गव्हाला आता पाणी द्यायची गरज नाही आहे. एक 10-12 दिवसापूर्वी आपण जो पापडी वाल लावला होता त्याची उगवण किती छान झाली बघितली. हे बघा, है ना. पाटामध्ये यामुळे लावला, इथे मध्ये आहे ना लावायचा राहिला होता. पाणी सोडून त्याच्यात पण लावूया, उगतोय नाही उगतोय बघूया आधी. छान उगलाय. थोड्या भागात पण लावूया, आहे बी माझ्याकडे. वालाची पहिले घेवड्या वालाची रोपं आता याला बांबू रवावं लागतील. गवारी पण आहे, बघितलं किती छान लाईनने उगलाय है ना. गवारीला शेंगा यायला लागलेत आता. हे बघा, हा घेवडा वाले, याला आहे ना डांब रवावं लागतील. डांब आणून ठेवलेत मी, ते रवावं लागतील आता. हे बघा, हे ना, बाजूला मका आहे आपली बघा. थोडं बी उरलं होतं ते इथं टाकून दिलं. छान आहे ना. असं लाईननी वाल दिसतो बघितला पाटामध्ये. अरे आपली तुती बघायची राहिली, तुतीला आता फुटायला लागले. हे बघा, वाव, व्हेरी गुड है ना. मोठे फुटले नाहीत अजून, मोठेला लागले आता फुटायला. या पाटामध्ये तुती लावलेली आहे वरच्या. आता मंडळी नमस्कार, जय जय राम कृष्ण हरी.